तर रामराम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आपलं लक असं एकदम बेकार, माझं स्पेशली माझं लक इतकं बेकार आहे ना. आत्ता मला फोन आला की बाबा तुमचं सोलर शाहूगावमध्ये आलंय. मी गाडीला किक मारतोय तर गाडी चालू आहे ना. पेट्रोल आणायला चाललोय आता मोठ्या गाडीत, छोट्या गाडीत पेट्रोलच नाही. काय असं नशीब आहे आपलं. ती वाट बघतोय तिकडं, कधी येते तर कधी नाही. चला टपकन पेट्रोल घेऊन येऊ आणि जाऊ मग. चला भाऊ, मी बार इकडं आलो होतो लांब, पण नंतरला फोन आला त्यांचा की बाबा आम्ही येऊ राहिलोय अजून, पेट्रोल पंप वेस थांबा. या तिथं पेट्रोल पंप आहे, चला तिथं थांबा. आता एक 10-15 मिनिटं थांबावंच लागणार आहे. मला वाटलं येऊन खाली झालंय, त्याच्यामुळे मी कितके काय गडबड केली. चला जाऊ द्या, चालूच असतंय, पाऊस नाही यावा फक्त. आता हे पेट्रोल पंप आता गाडी पण, आता मी आपली गाडी बघतोय एखादी आणायला. मी इथं विचारतो तिथं गाडी त्यांना विचारतोय एकदा काय विषय. हा मग काय, आपली गाडी यायचीच नाही, नाही तर कवर बी बसावं लागेल वाट बघत. पडलं मटेरियल आता. चला भाऊ, आता सगळं मटेरियल झालंय गाडीत पॅक, फक्त ह्यो पाईप राहिला आणि पाईपाचं अवघड काम आहे आता. हे साईडला बांधून न्यावं का आत घासावं, कसा काय काय करावं काहीच कळा ना. चल जाऊन दे, आता घरी जाऊन बघू. घरी जाऊन काय इथंच बघावं लागेल ते कसं करायचं आता. फायनली आलं मटेरियल. आता आहे ते फिटिंगवाला म्हणलाय उद्या परवा येऊ, बघू आता कधी काय येणार. एक 2-3 दिवसांनी येऊन जाईल तो. आधी आपलं मटेरियल तर घरी घेऊन जाऊ. प्लॅटा बघितलं एकदम काय नाही त्यांना क्रॅक क्रूक काहीच नाही, सगळं चेक करून घेतलंय. तरी बी आता काय माहिती काय राहिले काय राहिलं काय नाही ते आणते चट आपलं. चला आता
लोकांसारखं चरचर फुरफुर वाजणारा सेटअप नाही भावा, ओरिजिनल आहे, clean and loud and clear. अरे याला मिरगल साऊंड म्हणतात.
आलं सामान आता घरी. विजू करतोय आपल्याला मदत. कशाचा आर्थिंगचा पाईप विजय देऊ, आर्थिंगचा पाईप होत देऊ. हे सगळं आलं आर्थिंगचा आहे ना ते. येऊ दे येऊ दे हळूहळू. आता काय टेन्शन नाही. बापरे काय ऊन पडलंय बाबा, आज डोळ्याला चमकू राहिलंय डायरेक्ट. पण डायरेक्ट असं भारीच वातावरण करून टाकलं ऊन पडलं तर. चला भाऊ, आता आहे ना ते सोलरचे मटेरियल आहे ना पडलं होतं येऊन, परवाच आलेलं आहे. आता ते आहे ना फिटिंगवाले येऊ राहिलेत आज, तेच फिटिंग करायला फ्लॅट आहे ते खाली न्यायचंय. चला आता आपल्या ट्रॉलीत टाकू आणि जाऊन देऊ हळूहळू हळूहळू सगळं सामान.
आता बघू तिथं कधी फिट करतो आणि कधी काय करतो, सगळं होऊन जाईन. आता मला टेन्शन याचं आलं की बाबा त्या प्लेटा कशा न्यायच्या, कारण की प्लेटाचा विषय असा आहे, म्हणलाय ना आडवं टाकताय ना उभं नेताय ना. चला काय करू आपण, इकडून बाबाला उभं करू, इकडून विजयला उभं करू, मध्ये आहे ना प्लेटा ठेवू, मी बरोबर चालत हळू हळू हळूहळू घेऊन जातो. असंच काहीतरी जुगाड करावं लागणार आहे आता. चला आधी सगळं सामान तर नेऊन टाकतो. काल दगडं बिगडं सगळं नेऊन टाकलं होतं, आता हे आपलं किरकोळ सामान नेऊन टाकतो, म्हणजे ते सोलरचं सामान नेऊन टाकतो आता. बघू आता. चला काय म्हणले?
आपण चहा घेऊन मटेरियल टाकून तिकडे मटेरियल टाकू आणि ते प्लेट आहेत ते त्याला बोलतो मी.
हा मटेरियल तर चहा घेऊन. हा हा मग विजयला बोलतो शेवट शेवट नाही प्लेट त्या आधी हे नेऊ ना.
चहा हा सगळं झालं.
काय भाऊ काय झालं तुला? काय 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 अरे काय येत आहे? अरे काय झालं? हा काय काय नाही नाही नाही.
इकडे ये.
चला आता केलंय सामान लोडिंग, चाललं आता मटेरियल खाली. चला
थांब एक मिनिट.
बाबा बी आणू लागू राहिले भाऊ आता मटेरियल. दमलोय आता मी. तिथं आहे ना बाबाला हलका हलकाच देतो आता, जड जड घेतो. ते पाईप हलका होता त्याच्यामुळे चालत आहे बाबांनी. जड आहे ना फक्त त्यात जो उभा खांब आहे तो लय जड आहे, बाकी काही नाही, हलका आहे बाकी सगळं. ते बाबाला माल न्यावा लागतो काय काय माहिती. अरे बापरे, मग मी तुला उगाच प्लॅटा घ्यायला बोलिलं का? आणि तू मोटर घेऊन पळतोय नुसतं. स्वस्तात काम मी कळतो काय तू का रे, स्वस्तात काम हे होतंय पळत. चला भाऊ, जागा जरा चेंज झाली मला वाटतंय ना. ते विजय उभा आहे का तिथं करायचं, कारण की ते बाबा उभे तिथं. विषय असा आहे की ते झाड भविष्यात वाढणार आहे, ते नारळ झाड वाढणार आहे, त्याचे ते उंच झालं का त्याचं ते नारळ नाही पडावं. काल आलं होतं लक्षात, पण म्हणलं ते नारळाचं हे करून टाकू, पण म्हणलं नको बाबा नारळाचं नको काढायला, लय दिवसाचं जपिलंय त्याला. आता बाबा उभे आहेत का तिथं घेऊ आपण. तेच आता ते खड्डं बिड्डं करायला आहे, त्याच्याकडूनच घेऊ सगळं खड्डं बिड्डं करून. आता जाऊ द्या, नंतर ते आहे ना ऊन बी आलं पाहिजे त्याच्यावर. विषय असा आहे तिथं आहे ना, मी ते घेतलं कोपऱ्याला वावर हे करण्यासाठी, पण ते वावर वाचून काही जमणार नाही. काय वावर जाईन तिथं सगळं 9 फूट बाय 14 फूट जाईन, त्याच्या खाली तर येणारच आहे काही जर लावलं आपण तरी. चला देऊ लावून. चला बुवा आता अशा ठेवल्यात आपण सोलरच्या प्लॅटा. असं जायचं आता हळूहळू हळूहळू हळूहळू. चला हा थोडं बांध तुम्ही, थांबा.
काय हो व्हिडिओ काढू पंप.
अरे पंप, DC pump. अब झालंय फिट, पत्रे बसले. मी आणतोय पंप.
असतं आमच्याकडे असतं, कुठं पडतस कामाची पांगत.
चला आता गेली मोटर, सोडा हळूहळू. वाकलं, लय वाकलं का? बरं आहे.
पलटी भेटली का? इथं इथं घेऊन गेल बांध केबल.
लय झालं, लय झालं ते.
होय, नाही नाही, ते नाही, ते बरोबर ते होय.
हा बस असं ठेवा. बस बस बस, ओके हो.
पलटी याला बांधव नाही इथं.
हा थांबा ना, ते बांधतो ना.
केबलला केबल
मोटर गेली. ग्राइंडर चालू होत आहे भाऊ.
ब्लॉक रे काय?
हा व्हिडिओ बनवत असताना
आमच्या व्हिडिओ नाही
तुमचं येईल ना आता.
घेतली ना भाऊ, असं कसं?
तुमचं येईल ना.
आम्ही दोघं आलो व्हिडिओ मध्ये. नको ते
अरे
हे बरं आहे बाबा.
आला का ना.
<laughs> सोलर ग्राइंडर चालायला लागलं होतं. बघा मोटर चालू केली, बघा पाणी मोटर हाल राहिलं.
हा, मारलं मारलं.
तिकडे जा ना पाईप आता.
ते झटका मारला झटका.
धरा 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 पाईप जा. अरे गुळण्या मार राहिली.
गुळण्यावर आली, गुळण्यावर आली, पाणी नाही.
व्होल्टेज कमी आहे त्याच्यामुळे तशी मारती. आले उद्या सकाळी म्हणे गुळण्या.
पाणी नाही, गुळण्यावर आली.
पाणीच नाही विहिरीत, गुळण्यावर आली मोटर. हा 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 हा
असं ना.
बरोबर आहे, काहीच व्होल्टेज नाही तिला. उलटी केली आता, उलटी केल्यावर बघू चालू होती का नाही.
मा दुखत आणि मी काय करू रे? त्याला मदत थोडं.
पाईपच वाकडं होतं. ओके, उलटी होती वाटतं ती, उलटी होती वाटतं.
सोयची आहे का?
आता एवढ्या व्होल्टेज मध्ये एवढं मारलं म्हणजे बास ना.
एवढं याच्यात जाईन का पाणी तिकडं?
या व्होल्टेज पाहून आहे का त्याला?
अँटीना बी बसला. चला भाऊ, आता दोघा भाईयांनी एक नंबर काम केलेलं आहे, काही टेन्शन नाही. आता चालू आहे बाबांचा सर्वे. हा, काहीच लय लय भारी काम केलं, काही टेन्शन नाही.
टेन्शन काही नाही.
ओके बाबा.
आला का?
हा, चला आता तुमचा आणखी फोटो काढायचा.
झालं
अरे अरे, बटन टाक रे.
भैया, त्यांना दाखवून तिकट चालू करीस सांग.
हा हा हा.
आणि चला, आपलं एक फोटो घ्यायचा आपला.
चल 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 चल.
चला चला, झालं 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 झालं, पळा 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 पळा. पाणी पडलं पाहिजे. चालू यायला इन्स्टॉलेशनला कोण
तवर आता.
येईन येईन.
अरे.
बो फायनली बसलं आपलं आता सोलर. पाऊस पण आलाय. आता एवढं सगळं सामान घेऊन जायचंय घरी. एक राहिलं बरं का, ते ना तिथं पाईपावर दिसलं असं काळं तुम्हाला, ते ना या नळीत बसवायचं होतं, बसवा ते काही नाही आपल्याला. चला लय आला गाड्या. हे याचे हे नाटावर टाक टाका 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 टाका.
हा हा, सर.
बस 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 बस. सिमेंट धुवून निघन.
ते बॉक्स ते टाकून आणि त्याच्यात टाकू. टाक हे बॉक्स टाक ना, ते टाकून याच्यात असं इकडं. हा, हे टाक.
हँडकॅप.
हा, ते नंतर आता मी त्यासाठी ते घेतलं सगळं हे करून.
चला.
आता फक्त आपलं मटेरियल राहिलं.
हा, चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपवू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye, tata bye bye.